'Cause I'm taking the world, you'll see. They'll be calling me, calling me. They'll be calling me royalty. They'll be calling me royalty.
सकाळ सकाळ उठलो म्हणून विचार का ब्लॉग बनवतो. फिरायला जायचं होतं ना पालघरला काळमांडवी धबधब्यावर, म्हणून बाईकशी जायचं होतं. मग काय काढली बाईक, बाईक काढली तशी मारली बाईकला किक, मग निघलो मित्राला घ्यायला. बाईला बघतो तर काय बाईने अशी तयारी केली ती जसं काही लग्नालाच चाललाय. मग काय निघलो गावांना त्याला घेऊन आलो. मग थोडे वेळानंतर कनेर फाट्याला आलो. बाईने वाटतं पोऱ्या बघल्या काय माहिती, लागला पावडर लावाया. पावडर लावली ना आला आमच्या गावाचा गुलाबजामुन. हाय बरं फल्ल्याकारी चालता वाटतं पोऱ्या बघल्या त्यांनी साईडला, लग्न झाले म्हणजे त्याचा, असं काही नाही. मग आला आमचा मित्र, मित्र आलं सांगतो काही हेल्मेट लागन आहे तुला हेल्मेट घेऊन मग पण्याला बोलवलं, हेल्मेटनं कॅमेरा आणला मग त्यांनी. मग निघलो आम्ही कनेर फाट्यावरनं. कनेर फाट्यावरनं निघलो, जाताना आठवलं पेट्रोल टाकायचं आहे. पेट्रोल पंप बोललो, पेट्रोल टाकून घेतो परत बरं मधीनच कुठं अटकलो तर वांदं. मग काय पेट्रोल टाकला, मग पेट्रोल पंपवरून निघलो. सरळ लागला हायवे. मग हायवे लागला, बाबा पाणी होता, भरती आली ती. मित्राला बोललो गऱ्या टाकायचं का, यो जाते ना गऱ्या टाकाया. जयदासला बोललो गऱ्या टाकायचं का, त्याने मग जो इशारा केला मग गपचूपच बसलो. हायवे लागला, भाईला ताजं ताजं ब्रेकअप झालं होतं. भाईला आला राग, मी गाणी लावली ते अरिजित सिंगची. भाईने जी स्पीड पकडेली, भाईला बोलतो स्लो घे स्लो घे, भाई काय ऐकनी, स्पीडमध्ये चालवी ते बस. जाम सांगलं तो त्यांनी स्पीड कमी केली, तो जरा बरं वाटलं. मग आलो जव्हारला. जव्हारला पोचलो, अजून थोडं पुढं जायला लागलं, आलं मग काळमांडवी. त्याला 120ची पावती फाडली दोन गाड्याची. मग निघलो आमचं डबकं घेऊन. डबकं जाम वजन होतं, कोण घेईन कोण घेईन विचार करत होते सगळी. आमच्या सगळी जयदास भाई जाम हुशार, डबकं घ्यायचं टाकून त्याची बॅग घ्यायला लागला. ये बाईने पोऱ्या बघला, लागला केसाला हात फिरवाया. एक फोटो काढला आणि निघलो आम्ही तयारी करून. मग आम्ही बसलो पियाला. पियाला म्हणजे रिओ पियाला. जसं बाई अख्खा सांगी ब्रँड is brand म्हणून रिओ दाखविला. एकाने आणला तर ऑरेंज ज्यूस, चिकन बिकन आणलं तर. मग काय खाऊन पिऊन निघलो. एक व्हिडिओ काढली, जाम खड्डं होतं, किती खड्डांवर मोजायला लागतील बरं. पुढं गेलो, पुढं उतरण होती, बाईची जाम फाटली ती उतराया, जाम उतरायचं होतं ना, ना खालती होतं. निसण्या होत्या पण निसण्या थोड्या खालती होत्या.
एकदमचा खालती उतरलो कसा बसा आणि लागलो खड्डं मोजाया. एक होता 80 फुटाचा न एक होता काहीतरी 15 फुटाचा न एक बीजा होता तो काहीतरी 30 फुटाचा होता. बापा बरं वंडान बरं माणसं पण जाम आलती. काही चड्डी होती, काही जांग्या होती. ही चार माकडं कोण जात नव्हतं उडी माराय. मी केलं, मीच जातो ना पहिला उडी मारतो. पहिला किशन बघलं काय हाय का नाही ते. पैसे बिशे असलं पर सुकवायचं कट वांदं होती म्हणून मग मारली पहिला सूर. मग डायरेक्ट भाई बघित होता गेला कट. कॅमेरा फिरविते भेटलो नाही, मग निघलो पूर्ण. पाणी जाम थंडा होता. तन्न मग जयदास बाईला आला जोश. बाईने डायरेक्ट उलटी उरी खाली नाही का. बघतो तर काय चंदूबाईला अजून जास्त राग आला. याने डायरेक्ट मारली वळण सूर. एक बाई उलटा झोपून काय करत होता काय माहिती, तसाच होता. जयदासला ना चंदूला मारायची होती वरण उरी. गेलं हे दोघं, यांचा काही नंबर येई नाही. यो जाते तो जाते यो. मग कटप्पा मामाने पण उडी मारली, पण त्यांचा काही नंबर येई नाही. शेवटी डोक्यावर हात दिला चंदूने. फायनली नंबर आला आणि जयदासबाईने उडी मारली. मग त्याचे मागोमाग लगेच चंदूबाईने सूर मारली. मी उकला घाबरतो, मग मी डेअरिंग बाजाव. मी मारायला गेलो उरी तर यो टकले आला मधीन. त्याने उडी मारली. मी मारायला गेलो मग उरी, परत टकल्यामधीन आला. त्याच्या अंगावर उडी मारली तर खाली मग उरी गेलो खालती बरा. रविवार होता ना तर जाम पब्लिक होती न मगशाला माहिती पडायला जॅकेट पण भेटन. हे पाच जण रांडजणाला लाजच नाही, जांग्यावर फिरत होतं. एक गेलता खालती, त्याला दोरीशी खेचला त्याने, वाचला. आणि एक पोरी वळणं उडी मारायला लागली ती तर बघतच होती सगळी पापी रांडची. पोहून बी झालं न मग आम्ही लागलो तयारी कराया, जायचं होतं ना. आणि दिसल्या बाब्या, हे लागला कमेंट करायला रांडचं. चढून जाम होती तर बाईने शॉर्टकट मारला होता, बाईच्या गेलता कपालन. जाम थकलो तो. तर चला बरं व्हिडिओचा डी एंड करतो बरं. माझा पहिलाच ब्लॉग होता, गावठी न मराठी मिक्स झाले तरी पण लाईक करा, शेअर करा ना टन घंटा पण वाजवा. टाटा.
तू आके देख ले, ओ मैंने रातें कितनी सारी तेरी यादों में गुजारी.